नमस्कार जयशिवराय सगळ्यांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी सगळे पत्रकार आपण आलात तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो विघ्न सहकारी साखर कारखान्याचा भव्य शेतकरी मेळावा आणि इथनॉल प्रकारचा विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्मविभूषण शरद पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात त्याचबरोबर अकरा शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे माजी खासदार शिवाजीदादा दादरराव पाटील जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ पेनके माझे आमदार दिलीपराव डोंडरे माझे आमदार बाळासाहेब दांगड माजी आमदार शरदाता सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषद सदस्या आशाताई कुचके आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य मग शेठ खंडागळे या सगळ्यांच्या उपस्थितीत या तेरा तारखेला सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे तर सर्व शेतकरी बांधवांना उत्पादक सभासद तालुक्यातील तमाम सर्व पदाधिकारी असतील विविध संस्थांचे पदाधिकारी असतील त्याचबरोबर सरपंच उपसरपंच अध्यक्ष असतील सर्वांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की या मेळाव्यासाठी या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण सगळ्यांनी सकाळी तेरा तारखेला दहा वाजता या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावे अशी सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद आता बारा तारखेला तुमचा वाढदिवस आहे शरद पवार साहेब येत त्यानंतर कार्यक्रमाला या दरम्यान तुमची शरद पवार गटाकडून उमेदवारी घोषित होऊ शकते विधानसभेसाठी चर्चेला उदाहरण आलेला आहे काय सांगाल नाही नक्कीच मला असं वाटतं का बारा तारखेचा वाढदिवस आहे सगळ्यांनी मला भरपूर शुभेच्छा देता येते खर तर तरुणांमध्ये माझ्या मित्र वर्गामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे ते लोक साजरे करतायत पवारसाहेब येत आहेत पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये आणि मला असं वाटतं का जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय चर्चा उदान आलेलं असेल किंवा जरी चाललेला असेल चाल तर आमचा फोकस आम्ही संचालक मंडळी इथं बसलेलो आहे कारखान्याचा कार्यक्रम आहे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय आणि सध्या तरी मी कारखाना चालवणं अडचणींवर कारखान्यांसमोरच्या समोरच्या अडचणी आहेत ऊसाचं क्षेत्र असेल प्रोडक्शन असेल बाजा भावाच्या दृष्टीने काय वाटचाली असतील याच्या काय आता आम्हाला अडचणी आहेत कारखान्याचा त्याच्याकडे आमचा सध्या फोकस आहे राजकारणावर मी तरी सध्या काय पवार साहेबांनी जर गोष्टच केली तुमची उमेदवारीची तुमची काय भूमिका असेल नाही नाही पवार साहेब घोषणा करतील असं कसं करतील आम्हाला तर विचार पाहिजे जर तर वाटत आहेत त्यावेळेस केली तर तुमची भूमिका काय असेल केली तर त्यावेळेला मी उत्तर दे सध्या पवार साहेबांच्या तुमची वाढती जवळीक एक अमोल तुमचे तुमची वाढती जवळ एक सध्याचे विद्यमान आमदार अतुल बेंके यांची असणारी तटस्थ भूमिका या सगळ्यांबाबत तुम्हाला उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तली जाऊ आहे सगळ्यात महत्वाचं हो का मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे तुम्ही गेले असेल तर आमच्या तीन पिढ्या काँग्रेसबरोबर काम करतात मी काँग्रेस पक्षाचा आजही मी काँग्रेस पक्षामध्ये आहे माझे सगळ्या पक्षातल्या तालुक्यातल्या आणि वर वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहे मी महाविकास आघाडीबरोबर आहे आणि महाविकास काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राज राजकारण नाही राजकारण नाहीये पण आता दुसऱ्यांदा शरद पवार साहेब आपल्या तालुक्यात येत आहेत आणि ते तुमच्याकडेच पहिल्यांदा पण आते पण ते दुसऱ्या कार्यक्रमासाठी आते तरी त्यांनी तुमच्याकडेच येणं पसंत केलं तर बेंके पण असं म्हटलं जातं की सत्यश्री शेखर यांच्याकडून आमदार बेंके यांची कोंडी केली जात आहे खरे हे बघा असा विषय नाही आहे ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना आम्ही आमंत्रित केलं इथून मागच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला आले पवार साहेब अनेक वेळेला तुम्ही पाहिला असाल का आमच्याकडे घरी जेवणासाठी सुद्धा इथून मागच्या काळामध्ये आलेले आता जरी राजकीय वातावरण बदललेलं असलं त्याचा जर वेगळा कोण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाही विधानसभेची निवडणूक लढवण्याची तुमची इच्छा आहे हे बघा मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने कामकाज करतोय आज कारखान्याची परिस्थिती कारखान्याच्या जर महाराष्ट्रात तुम्ही बघितले तर अनेक सहकारी साखर कारखाने बंद पडण्याच्या मार्गावर आहेत अनेक कारखाने बंद पडलेले आहेत या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय घेतोय काटकसरीने कारखाना चालवतोय चांगले तुम्ही जर बघितले असेल तर कारखाना आपला अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले तिथं आमचे सर्व कर्मचारी असतील अधिकारी असतील आम्ही सर्व असत रोज आम्ही कंटिन्यू आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय अडचणी खूप खूप मोठ्या आहेत त्याच्यामुळे आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे राजकारणावर आम्ही चर्चा करत नाही सत्यशील दादा एक युवा नेतृत्व आहे अजित दादा हे वार बोलले जाते अशा वेळेला सत्यशील दादा वारंवार वार शरद पवारांना जवळीक करतायत आणि अजित पवारांना कार्यक्रमाला का बोललं जात नाही नाही असं नाहीये बघा पवार साहेबांचं जर तुम्ही नेतृत्व बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं नेतृत्व आपण शेतकरी वर्ग मारणार आहात शेतकरी वर्ग मानतो आज आपल्याला जर मी तो मागच्या वेळेला पण कधी सांगितलं जर दिल्लीमध्ये जर गेलो आणि जर आपलं काही जर शेतकऱ्याचं काम असेल किंवा आपले जर काही प्रश्न असतील किंवा सहकार्याचे जर महाराष्ट्रातले प्रश्न असतील तर पवार साहेबांनी ते प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडले शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो पवार साहेबांनी सोडवलेला आहे म्हणून शेतकऱ्याने पवार साहेबांना जास्त मानतो मग त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना किंवा कुणाला किंवा अजितदादा असेल किंवा बाकी कोणा असेल त्यांना मानत नाही असं नाही पण एक बिंदू जो आहे तो पवार साहेब आहे प्रत्येकाच्या मनात एक नेता असतो तुमच्या मनातला नेता कोण मग अजित पवार का शरद पवार वेटर वॉच धन्यवाद